नमस्कार, मी संजय संपतराव ढाणे, पाडळी ग्रामपंचायतीचा सरपंच आहे. आज पंचायत समितीसाठी राजेंद्र आबा आमचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. त्यासाठी आमच्या गावचे सोसायटीचे चेअरमन जगन्नाथ ढाणे यांचाही संपूर्ण पाठिंबा आहे, त्यांच्या बॉडीचाही संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष यांचाही संपूर्ण पाठिंबा आहे आणि यात्रा कमिटीचे चेअरमन संजय कुंभार, संपूर्ण यात्रा कमिटी आणि त्यांचा सर्वांचा आ- आबांना पाठिंबा आहे. तसेच माजी संघट सैनिक संघटना आणि ज्येष्ठ नागरिक संघटना यांचाही आमच्या संपूर्ण गावाचा एकमताने राजेंद्र आबा ढाणे यांना संपूर्णपणे पाठिंबा आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
काय गाव बाहेर चर्चा आहे की आबांना पाडळीतून पाठिंबा कमी आहे, तर काय सांगाल याबाबतीत?
नाही, तसं अफवा पसरली जाते, पण प्रत्यक्षात तसं काही वातावरण नाही. ठाणे गणाच्या संदर्भात जर अशी कुणाची अफवा असेल तर मी एक सांगू इच्छितो, हे संपूर्णपणे शंभर टक्के आबांच्या पाठीशी आहे आणि यात कोणतीही शंका बाळगण्याचं कारण नाही. कोणीही अफवा पसरली तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका, एवढंच मी सांगू इच्छितो.
किती किती टक्के तुम्ही आबांना मतदान देणार आहात गावातून?
आमच्या गावातून नाही उमेदवार अजित साळुंके यांना आमच्या गावातर्फे तर्फे पंच्याण्णव टक्के मतदान देण्याचा आमचा निर्धार आहे. तसेच पंचायत समिती सदस्य राजेंद्र आबा यांनाही आमच्या गावातून पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त मतदान मिळेल याची मी ग्वाही ग्वाही देतो.